नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट चाळीस हजार रुपये हेक्टरी जमा होणार. तर घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. शेतकरी मित्रांनो, मागील तीन वर्षांचा पिक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता हा पिक विमा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने गेल्या तीन वर्षांचा म्हणजेच दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा पीक विम्याची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. आता या निर्णयानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार रुपयापर्यंत आणि एकूण त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई ही वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, आता ही भरपाईची रक्कम ही मोठी आहे, तर हेक्टरी किती पैसे मिळणार तेही जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांच्या नुकसानीचं प्रमाण लक्षात घेऊन सरकारने विविध पिकांसाठी भरपाईची रक्कम जाहीर केली आहे. आता ही रक्कम हेक्टरी तीस हजार ते हेक्टरी साठ हजार पर्यंत असणार आहे. आता कोणत्या पिकासाठी किती रक्कम मिळणार तेही जाणून घेऊया. मित्रांनो, कापूस या पिकासाठी प्रति हेक्टरी साठ हजार रुपये हे जाहीर करण्यात आले. त्यानंतर तूर या पिकासाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये, तर भुईमुग या पिकासाठी हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये, मका या पिकासाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये, तर ज्वारी या पिकासाठी हेक्टरी तेहतीस हजार रुपये, तसेच बाजरी या पिकासाठी बत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर, भातासाठी भात किंवा मग तांदूळ या पिकासाठी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये, तर सोयाबीन या पिकासाठी प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये आणि उडीद या पिकासाठी हेक्टरी पंचवीस हजार रुपये अशी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. मित्रांनो, आता यामध्ये मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांच्या माहितीनुसार जवळपास त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटी एवढी रक्कम शेतकऱ्यांना भरपाई म्हणून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे जे वितरण आहे तर हे दोन हजार वीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंतचं थकीत असलेले पीक विम्याचे पैसे हे एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलं जाणार आहे. तर मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या एक ते दोन दिवसात ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर अनेक जिल्ह्यांमध्ये यापूर्वीच पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम ही वितरित झाली आहे आणि आता उर्वरित तसेच थकीत असलेली भरपाईसुद्धा दिली जाणार आहे. मित्रांनो, आता राज्यातील जवळपास सोळा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात पीक विमा वाटप केलं जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली. आता यामध्ये अनेक ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातील वितरण देखील सुरू झाले आहे.
मित्रांनो, आता वितरण सुरू झालेले जिल्हे कोणते आहेत? यामध्ये अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सातारा, बीड, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी हा वितरित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केल्यानुसार ज्या शेतकऱ्यांचे खाते हे पोस्ट बँकेत आहे त्यांना पैसे मिळालेले आहेत आणि इतरांनाही लवकरात लवकर पैसे मिळतील. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे काय करायचे आहे आणि महत्त्वाच्या यामध्ये कोणकोणत्या अटी असणार आहेत तेही जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर चिंता करण्याची गरज नाही. तर तुमचे बँक खाते हे आधार कार्डशी लिंक असायला हवे. शेतकरी मित्रांनो, कारण तुमचे जे पैसे असतात तर हे डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा होत असतात. तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर हा लिंक असणं आवश्यक आहे, कारण पैसे जमा होताच किंवा कट होताच तुम्हाला त्याचा त्वरित मेसेज मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या योजनेसाठी किंवा पीक विम्यासाठी पात्र असाल आणि तुम्ही जर वरील दोन्ही अटी पूर्ण करत असाल तर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी लिंक असणं महत्त्वाचं असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा बँक मोबाईल नंबरसुद्धा बँक खात्याला लिंक असणं आवश्यक असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. शेतकरी मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.